मी आज या ठिकाणी माझी एक नवीन रचना तुम्हाला ऐकवतो आहे. गावखेड्यातल्या सगळ्या त्याच्यामध्ये प्रतिमा, प्रतीक, रूपक वापरलेले आहेत.
बर.
तर कवितेचं शीर्षक आहे स्ट्रॉबेरी.
मस्त.
स्ट्रॉबेरी. हा,
सुंदर शीर्षक.
नवीन आहे.
नवीन आहे, नवीन आहे, जरा ताजी ताजी. तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या रानातली स्ट्रॉबेरी.
वा वा.
तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या रानातली स्ट्रॉबेरी. तुझी नखरेल अदा झाली साऱ्या नाच बाधा.
वा.
तुझी नखरेल अदा झाली साऱ्या नाच बाधा. हिरव्या पातीतला कांदा आहे तुझ्यावर फिदा.
वा वा.
तुझी नखरेल अदा झाली साऱ्या नाच बाधा.
काय प्रतीक आहे.
हिरव्या पातीतला कांदा आहे तुझ्यावर फिदा. रोज सकाळी सकाळी तुझी निघते सवारी ग. तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या रानातली स्ट्रॉबेरी.
वा.
तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या रानातली स्ट्रॉबेरी.
वा वा.
काळ्या मातीतला ऊस तुला लावील ग फुस.
वा.
काळ्या मातीतला ऊस तुला लावील
वा.
प्रतीक वापरली.
ग फुस.
वा.
काळ्या मातीतला ऊस तुला लावील ग फुस. कडू कारल्याला त्रास घेई वेलीवर फास.
त्याच्या.
कडू कारल्याला त्रास घेई वेलीवर फास.
क्या बात है.
तुझ रुपड रुपड असं खुलता दुपारी ग.
वा वा वा.
तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या रानातली स्ट्रॉबेरी. तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या रानातली स्ट्रॉबेरी. आणि पुढे ऐका. दांडावरचा डोंगळा ज्याचा तुझ्यावर डोळा. दांडावरचा डोंगळा ज्याचा तुझ्यावर डोळा. त्याला धमकावी विळा म्हणे नाद सोड खुळा.
शाबास.
त्याला धमकावी विळा म्हणे नाद सोड खुळा.
वा वा.
रहा सावध सावध कुणी येईल शिकारी ग. तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या रानातली स्ट्रॉबेरी.
वा वा वा.
तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या रानातली स्ट्रॉबेरी. तुझ्या जवानीचा भार मालकाच्या डोईवर. तुझ्या जवानीचा भार मालकाच्या डोईवर. येता जाता डोळे चार तुला न्याहाळती फार.
वा.
येता जाता डोळे चार तुला न्याहाळती फार.
प्रतिमा आहे.
भर उन्हात उन्हात नको जाऊ ये माघारी ग.
वा.
तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या रानातली स्ट्रॉबेरी. तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या रानातली स्ट्रॉबेरी. आणि असं नको व्हायला.
काय प्रतिमा आहे.
पाखडलं पाखडलं आणि काहीच नाही सापडलं. बघा बरं, काहीतरी सापडतं काय? खरं आहे आणे 16, ज्ञान तिसरा हा डोळा. खरं आहे आणे 16, ज्ञान तिसरा हा डोळा. जर शिकली न शाळा, जिन पाला नि पाचोळा. जर शिकली न शाळा, जिन पाला नि पाचोळा.
सुंदर.
येता ओकारी ओकारी, तूच व्हावीस सुपारी ग. तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या रानातली स्ट्रॉबेरी. तू स्ट्रॉबेरी ग स्ट्रॉबेरी, माझ्या मनातली स्ट्रॉबेरी.
वा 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 वा, क्या बात, क्या बात, क्या बात.